बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. गौरव आहुजा प्रकरणाची न्यायालयामध्ये सुनावणी. पुणे सत्र न्यायालयामध्ये सुनावणीला सुरुवात. गौरवची आज कोठडी संपल्यानं पुन्हा सुनावणी. गौरवची पोलीस कोठडी वाढण्याची शक्यता. गौरव आहुजा प्रकरणाची न्यायालयात सुनावणी सुरू आहे. गौरव आहुजानं जो प्रकार केला तो अतिशय निंदनीय असल्याच्या प्रतिक्रिया आणि संतापजनक प्रतिक्रिया उमटल्या. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम आता माझ्यासोबत आहेत. रोहन, राहुल आहुजाच्या संदर्भातली सुनावणी सुरू आहे, काय होईल असं वाटतंय? पोलीस कोठडी वाढण्याची शक्यता देखील वर्तवली जाते.
गौरव आहुजा आणि त्यासोबत असणारा भाग्येश ओसवाल या दोघांना देखील अटक केल्यानंतर काल पहिल्यांदा पोलीस स्टेशनने कोर्टामध्ये हजर केलं आणि काल या दोघांना एक एक दिवसांची पोलीस कोठडी दिली होती.
जी
ती पोलीस कोठडी आज संपली.
जी
साधारणतः 5 वाजण्याच्या सुमारास त्याला कोर्टामध्ये हजर केलं. गौरव आहुजा आणि भागेश ओसवाल यांची सगळी सुनावणी पार पडलेली आहे आणि गौरव आहुजाला एक दिवसाची पोलीस कोठडी न्यायालयाने दिलेली आहे, तर भागेश ओसवालला न्यायालयीन कोठडी दिलेली आहे.
जी
गौरव आहुजाबाबत पुणे पोलिसांनी एक नवीन सेक्शन 238 जो आहे तो ऍड केलेला आहे.
जी
पुरावे नष्ट करण्यासंदर्भातला हा सेक्शन आहे, त्यामुळे गौरव आहुजाची सुटका जी आहे ती आज झालेली नाही. त्यामुळे गौरव आहुजाने नेमके कोणते पुरावे नष्ट केलेले आहेत, गौरव आहुजाचा मोबाईल जो आहे तो पुणे पोलिसांना सापडलेला नाहीये. पुणे पोलिसांकडून तो रिकव्हर देखील करायचा आहे, याबाबत माहिती जी आहे ती कोर्टासमोर दिलेली पाहायला मिळाली.
जी
त्यामुळे पुणे पोलिसांना गौरव आहुजाची आणखी एक दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. तर भाग्येश ओसवालला न्यायालयीन कोठडी दिली आहे. न्यायालयीन कोठडीचे ऑर्डर निघताच लगेचच भाग्येश ओसवालच्या वकिलांनी बेल ऍप्लिकेशन जे आहे ते कोर्टामध्ये फाईल केलं, परंतु 5:30-6 वाजल्याची सुमारास हे सगळे सगळं घडत असताना कोर्टाने मात्र यावरती बेल ऍप्लिकेशनवरती सुनावणी घेण्यास नकार दिला.
जी
त्यामुळे आता भाग्येश ओसवालची जेल एंट्री होते.
जी
येरवडा जेलमध्ये भाग्येश ओसवालची रवानगी केली जाईल. तर गौरव आहुजा जो आहे तो पुणे पोलिसांच्या ताब्यामध्ये असेल. त्यामुळे आता पुणे पोलिसांकडून त्याची नेमकी मोबाईल पडताळणी कशी करायची आहे, मोबाईल त्याचा गौरवने कुठे लपवला आहे.
जी नक्कीच नक्कीच. या सगळ्या संदर्भात आपण आणखीन वेगवेगळे अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या विस्तृत माहिती करता.